पूर्वीच्या काळी काय करायचं ना, लग्नासाठी मुलगी बघायला गेले ना तर थोर मोठे मंडळी जायचे आणि तेव्हा म्हणायचे मुलगी पाहावी ओठात आणि चपाती पाहावी काठात. मग त्याच चपातीचा रेसिपीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. एक चपातीचा उंडा घ्यायचा, त्याला पीठ लावायचं, त्याला अशा प्रकारे लाटून घ्यायचं. एवढी झाली की त्यानंतर पुन्हा थोडंसं पीठ घालायचं आणि पुन्हा लाटून घ्यायचं. चपाती चिटकाय लागली की आपल्याला जेवढं आवश्यक असेल तेवढं पीठ घालायचं आणि चपाती आहे ना एकसारखी लाटून घ्यायची. चपाती अशी गोल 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 गरगरीत फिरली पाहिजे आणि एकदम गोल गोल चपाती झाली पाहिजे. नकाशा न होता आपल्याला एकदम गोल गरगरीत चपाती लाटता आली पाहिजे. नाही आली तरी चालेल, पण चपाती लुसलुशीत आणि टम्म अशा फुगवता तरी आल्या पाहिजे. चपाती एकसारखी लाटून झाली की काठावरनं हात फिरवायचा आणि एकसारखी चपाती लाटून झाली की तव्यावर शेकायला टाकायची. गरम तव्यावर शेकायला टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूने आलटीपलटी आलटीपलटी करायचं आणि अशा प्रकारे टम्म अशी चपाती काठापर्यंत फुगून निघते. एकसारखी चपाती लाटल्यानंतरच अशा प्रकारे चपात्या फुगतात. त्यानंतर चपाती दोन्ही बाजूने शेकून घ्यायची, तेल लावायचं आणि गरमागरम एन्जॉय करायचं.